नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून त्या ठिकाणी अनुदान मिळण्यासाठी शेतकरी अतोनात प्रयत्न करत होते. त्यासाठी आता केंद्राकडून शेतकऱ्यांना यश मिळण्याचे आता मोठं चान्सेस आहे. कारण बघा, आता केंद्राकडून अनुदान हिस्सा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. केंद्राकडून थकीत अनुदान मिळवण्यासाठी महाराष्ट्र राज्याने आवश्यक अटी पूर्ण केल्या असून मार्च एंडपूर्वी कोट्यवधींच्या निधीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. राज्याच्या कृषी विभागाने 75% निधी खर्च केल्याने केंद्र सरकारकडून आता चौथा हप्ता मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर केंद्र शासनाकडे अडकून पडलेले अनुदान मार्च एंड पूर्वी मिळवण्यासाठी कृषी विभागाने केलेल्या नियोजनाला यश मिळण्याची शक्यता आहे. केंद्राचा चौथा हप्ता मिळवण्यासाठी देशात सध्या केवळ राज्याचा कृषी विभाग पात्र ठरल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना व केंद्र व राज्यांच्या विविध योजनांमधून अनुदान दिले जाते. त्यात केंद्राचा वाटा 60% तर राज्याचा हिस्सा 40% असतो. त्या ठिकाणी केंद्राने अनुदान दिल्याशिवाय राज्याच्या तिजोरीतून निधी मिळत नाही. केंद्राने आता सरसकट सर्व अनुदान आधीच देण्याची पूर्वीची पद्धत बदललेली आहे. त्याऐवजी 4 टप्प्यामध्ये अनुदान दिले जाते. त्यातही पुन्हा आधी मंजूर केलेल्या निधीमधील किमान 75% रक्कम खर्च करा आणि त्यानंतरचा पुढचा हप्ता मागा, अशी अट आता केंद्र सरकारने टाकलेली आहे. <clears throat> तर आस्ते कदम कारभाराची सवय असलेल्या अधिकाऱ्यांना केंद्राच्या नव्या नियमाची सवय नव्हती. त्यामुळे अनुदान वाटप अडकून पडले. ही बाब कृषी खात्याचे नवे सचिव विकास चंद्र रस्तोगी यांच्या निदर्शनास आली आणि त्यांनी अनुदानाच्या मुद्द्यावर अधिकाऱ्यांसोबत बैठकांचा सपाटा लावला होता. तर सुट्टीच्या दिवशी देखील त्या ठिकाणी आढावा त्यांनी घेतलेला आहे आणि केंद्राने अलीकडेच घेतलेल्या आढावा बैठकीत महाराष्ट्राकडे कोणतीही विचारणा केली नाही, कारण नियोजनात राज्याने आघाडी घेतली आहे. त्यामुळे मार्च एंडपूर्वी कोट्यवधींच्या थकीत अनुदानाच्या रकमा प्राप्त होण्याचा मार्ग देखील मोकळा झालेला आहे. तर त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे अनुसूचित जाती SC आणि जमाती ST प्रवर्गातील शेतकऱ्यांना विविध योजनांमध्ये जास्त अनुदान दिले जाते, परंतु या प्रवर्गाचा निधी पुरेसा खर्च होत नाही. आर्थिक स्थिती कमकुवत असल्यामुळे या प्रवर्गातील शेतकऱ्यांकडून स्वनिधीतून वस्तूंची खरेदी होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांकडून अनुदानाचीही मागणी होत नाही, असे कृषी विभागाचे ते म्हणणे आहे. तर यामुळे प्रवर्गाला बँकाकडून कर्ज मिळवून देण्याचा पर्याय राज्य शासनाला समोर मांडला जाणार आहे. त्याबाबत मुख्यमंत्र्यांचाही मान्यता घेऊन बँकांसमोर प्रस्ताव मांडता येईल का, याचीही आता त्या ठिकाणी चर्चा चालू आहे, असे त्या ठिकाणी आपल्याला आलेल्या माहितीनुसार समजतंय.